नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागानंतर उद्याच्या भागात काय घडणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार arbaz patel आणि abhijeet sawant यांच्यामध्ये खूप मोठा वाद झाल्याचे उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जसं की आपल्याला माहितीच आहे, abhijeet sawant हे सर्वांसोबत नीट बोलत होते. arbaz patel आणि Nikki tamboli यांच्या ग्रुपसोबत देखील त्यांचे चांगले पटत होते. पण उद्याच्या भागामध्ये abhijeet sawant यांची Nikki tamboli आणि ग्रुपसोबत भांडणं होताना दाखवली आहेत, ज्यामध्ये वैभव चव्हाण हा abhijeet sawant यांच्याशी खूप वाद घालत आहे आणि बाकी सगळे देखील खूप जोरजोरात वाद घालत आहेत. तसेच जान्हवी किल्लेकर असे देखील बोलत आहे, अरे एवढा नाजूक आहेस तर बिग बॉसमध्ये आलासच कशाला, असं काहीतरी मोठं घडलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. याबद्दलच सविस्तर माहिती उद्याचा एपिसोड आल्यावरच आपल्याला कळेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.